हाय फ्रेंड्स मी अरुही तर आज आपण इंग्लिशचा प्रॅक्टिस पेपर सोडवणार आहोत त्याचं लास्ट कि स्टार्ट करूयात क्वेशन नंबर वन राईट द मिनिंग फुल वर्ट स्टार्टिंग विथ गिवन लेटर म्हणजे आपल्याला इथे हे काही लेटर्स दिलेले आहेत ना त्याच्यापासून सुरू होणारे शब्द लिहायच्यात वाय ई डबल एल ओ डब्ल्यू एल्लो वाय ए के वाय डबल एल ए वय ओके डब्ल्यू ए डबल एल ओन डब्ल्यूई डबल एल विल डब्ल्यू ए टीसीच वॉच डब्ल्यू ओ एम एन उमन जी जी आर डबल इ एन ग्रीन जी आर ईवाय ग्री जी आय आर एल জিএটি গেটে ঝেডআইপি জিপে ইআর ও জিরো ঝেড डबल डबल ओ झू क्वेश्चन नंबर टू कम्प्लीट द फॉलोविंग टेबल म्हणजे इथे वन मेने दिलेलं आहे हे पा बर्ड आहे मग इथे फक्त बर्ड्स राहायचं म्हणजे शेवटला येस लावायचं वन बर्ड बड्स बी आय आर डी यस बलून बलून बी A double L, o, yes, double balloons. Train, T R A I N S yes, trains. Kites, K -I -T -S, T -E -S, kites. Question number three write about myself manje apale ite swata vishayil maitile my name is arohi a r o h i arohi i am 6 years old yes i am 6 i live in yavol y a w a l yavol i go to centralizes conway Marathi primary school i am in standard one o and e1 i like mango yum -A -N -G -O, mango question number four look at the picture and fill in the missing letters play like missing letters it. बी आर आय एम जे एल ब्रिंजल सी एच आय डबल आय एस चिलीज टी ओम ए टी ओ टोमॅटो सी यू सी यू एम बी आर कोकुंबर क्वेशन नंबर फाईव्ह राईट द नेम्स ऑफ कलर्स म्हणजे आपल्याला इथे कलर्सचे नेम्स लिहायच्यात यल्लो वाय ई डबल यन ओ डब्ल्यू यल्लो ग्रीन जी आर डबल ई एन ग्रीन रेड ए डी रेड ब्ल्यू यल यू ब्ल्यू पिंक पी आई एन के पिंक ब्लैक बी यल ए सी के ब्लैक ब सिक्स राइट द राइमिंग वर्ड्स मजे इतना अपने राइमिंग वर्ड्स लिया बोट को गोट जी ओ ए टी गोट ने base b e yes t based be, be, cake. C -A -K -E, cake man fed yes a yes. fed hat mattyum at met mat. back Question number seven: Match the following. मंजे अपने लल जोड़े रावेशित. Plus. Knife. See. Bow.